नागपूर खंडपीठानं मोठा निर्णय देत नगरपालिका आणि पंचायतीची उद्याची मतमोजणी रद्द केली आहे. तर सर्वच निवडणुकांचा निकाल एकवीस डिसेंबरला लागणार आहे आणि त्यामुळेच आता मतमोजणी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे मुश्रीफ कोर्टात जाणार असल्याची माहिती मिळते.
एकवीस तारखेला निकाल आहे, तर दरम्यान असं मला वाटतंय की सरकार लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि याच्या आधी सुद्धा तारीख होऊ शकेल, परंतु आज मात्र तारीख ही एकवीस ठरलेली आहे. मला वाटतं आपण पर्यटन करून यावं, तिरुपतीला जाऊन यावं, कुठं आपल्याला थंड हवेच्या ठिकाणी जाऊ नका, बर्फ पडायला तिकडं. आणि दोन दिवसात आभार मतदारांचे मानून आपण पर्यटनाला जाऊन या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.